Audio Jungle. Audio Jungle.
स्पर्धात्मक काळात शेतकऱ्यांनी शेतात वेगवेगळे प्रयोग करण्याची आवश्यकता, प्रदीप दादा कंद यांचे प्रतिपादन. स्पर्धात्मक काळात शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रयोग करण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक प्रदीप दादा कंद यांनी श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथे केले. शिरूर ॲग्रोफेड फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथील बाबुराव दौंडकर स्मारक समिती येथे आयोजित केलेल्या तांदूळ महोत्सवाचे उद्घाटन करताना पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक प्रदीप दादा कंद बोलत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विनायकराव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमास गंगा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक राजेराम घावटे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुणे विभाग कार्यवाह मुकुंदराव कुलकर्णी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुणे विभाग संघचालक संभाजीराव गवारे, शिरूर तालुका कृषी अधिकारी सौ सुवर्णा आदक, बाबुराव दौंडकर स्मारक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे, ग्राहक पंचायतीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य धनंजयराव गायकवाड, जयेश शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमास उपस्थित होते. पुणे जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप दादा कंद कार्यक्रमात पुढे बोलताना म्हणाले, शेतकऱ्यांना मार्केटचं योग्य ज्ञान असावं. कुठली पिकं कुठल्या वेळेत लावल्यानंतर मार्केटमध्ये चांगला बाजारभाव मिळतो, आज याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी, प्रगतीसाठी, उन्नतीसाठी ही कंपनी काम करण्याचे प्रामाणिक काम करते. शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढले पाहिजे, डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक असा बाजार मिळा भाव मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न या सहकाऱ्यांच्या माध्यमातून होताना आम्ही सगळेजण पाहतो. पॉलीहाऊसच्या शेतीमध्ये जाण्याची गरज आहे. आधुनिक पद्धतीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करण्याची आवश्यकता आहे. बाबुराव दौंडकर स्मारक समिती कार्यकर्त्यांचे कौतुक करताना पुणे जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप दादा कंद म्हणाले, शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या त्यांच्या जोडधंद्यांचं काळजी घेण्याचा प्रयत्न बाबुराव दौंडकर स्मारक समितीच्या माध्यमातून आपण करतायत, याचा आनंद आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना आहेत, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत, अशी खंतही कंद यांनी यावेळी व्यक्त केली. कृषी विभागाच्या, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या जर आपण माहिती करून घेण्याचा, त्यांचं पॉम्पलेट तयार करून ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं, जनजागृती करण्याचा आपण प्रयत्न केला तर आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला फायदा होईल. जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांसाठी अनेक योजना चालू आहेत. सेंद्रिय शेतीकडे वळण्याची आपल्याला खऱ्या अर्थाने गरज आहे, असे आवाहन यावेळी प्रदीप दादा कंद यांनी केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत कार्यकारिणी सदस्य विनायकराव थोरात अध्यक्षस्थानावरून बोलताना यावेळी म्हणाले, शेतकऱ्यांसाठी जे काही संस्थेच्या मनामध्ये करायचं आहे त्यासाठी जे कमीत कमी जे बांधकाम पाहिजे होते ते आता झालेले आहे. प्रशिक्षणाचे मुद्दे जास्तीत जास्त तयार करा करता यावेत.
जे तज्ज्ञ आहेत, जे आपल्या भागातले, पश्चिम महाराष्ट्रातली जी गरज आहे ती लक्षात घेऊन असे प्रशिक्षण देण्याची व्यवस्था या संस्थेमार्फत करावी असा खरा मूळ उद्देश आहे. ज्यांना सहकार्य करायचे ते आपण करू शकतात. ज्या प्रकल्पाची प्राथमिक अवस्था आता सुरू झाली आहे, हे सगळं भविष्यामध्ये चांगलं करण्यासाठी आपल्या सगळ्यांची आवश्यकता आहे, अशी अपेक्षा विनायकराव थोरात यांनी यावेळी व्यक्त केली. शिरूर तालुका कृषी अधिकारी सौ सुवर्णा आदक यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. प्रदीप दादा कंद, विनायकराव थोरात, प्राध्यापक राजाराम घावटे, संभाजीराव गवारे, सौ सुवर्णा आदक यांच्या हस्ते भारत माता प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. ग्राहक पंचायतीचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य धनंजयराव गायकवाड यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. बाबुराव दौंडकर स्मारक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धर्मेंद्रजी खांडरे यांनी पाहुण्यांचा शाल देऊन सत्कार केला, सन्मान केला. सागर फराटे यांनी प्रास्ताविक केले. तानाजी राऊत यांनी आभार मानले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.